खरं सांगायला गेलं ना तर बोलता येण्यासारखी पण मनस्थिती नाहीये, पण आपल्या हिंदू मुलींसाठी काहीतरी बोलावंसं वाटलं म्हणून आज हा व्हिडिओ करते. पहिला मुद्दा, जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्या मुलांना पण त्यात सामील करून घेतलं पाहिजे. कारण त्या चित्रपटामध्ये ती मुलगी आपल्या वडिलांना बोलते की तुम्ही जर माझ्यात विदेशी विचारांबरोबरच आपल्या धार्मिक देवदेवतांबद्दल आस्था जरी निर्माण करून दिली असती ना तर खूप बरं झालं असतं. त्या चित्रपटात दोन हिंदू मुली होत्या, त्या जेवत होत्या
तुम लोगों ने बताया नहीं तुम कौन से गॉड को मानते हो?
आणि जेवताना इतर धर्मीय जेव्हा प्रार्थना म्हणत होत्या तेव्हा त्या एकमेकांच्या तोंडाकडे बघत होत्या. का आपल्या धर्मात पूजा, प्रार्थना, श्लोक नाही? खरं तर ते कधी आपल्याला संस्कारच मिळाले नाही. दुर्दैव. दुसरा मुद्दा, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आहे लैंगिक शोषणाचा. आपले पालक म्हणजे हिंदू पालक, आपण ह्या गोष्टींवर बोलायला खूप लाजतो. मुला मुलींसमोर कसं बोलणार हा न्यूनगंडच पालक मनात ठेवतात. पण समाज खूप पुढे चालला आणि खरं तर मुलींना ना चांगला स्पर्श किंवा वाईट स्पर्श याबद्दल सगळं कळतं, तो एक वरदानच असतो त्यांना. पण तरीही त्या त्यातच फसतात. खरं म्हणायला गेलं तर फसवल्या जातात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टींवर बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा तो म्हणजे आहे शास्त्रविद्येसोबत शस्त्रविद्या देखील शिकवणे. त्यांच्या मुली कॉलेजमध्ये जाऊन इतका मोठा कट रचून जर आपल्या हजारो मुलींना फसवू शकतात तर आपण आपल्या मुलींना जशास तसे हा पाठ का नाही शिकवू शकत? आणि हो, त्या चित्रपटात ती मुलगी तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवून तो तिला फसवतो म्हणून ती आत्महत्या करते. अशी कधी वेळच येऊ देऊ नये की आपण कोणामुळे तरी आत्महत्या करतो. आणि जर अशी वेळ आलीच ना तर जी शिक्षा आपण भोगली आहे तीच शिक्षा त्या व्यक्तीला देखील मिळाली पाहिजे, हे कायम लक्षात ठेवा. अतिपुरातलेले हिंदू आहेत ना, त्यांचा विश्वासच नाही आहे. म्हणून ज्या मुली बळी जातात त्यांना ते तुच्छतेने लेखतात आणि त्या मुली देखील आपला कुटुंब आपल्याला स्वीकारेल की नाही, हा समाज आपल्याला स्वीकारेल की नाही म्हणून गप्प बसतात. पण खरं तर अशा वेळी ना समाजाला पाट्यावर मारायचं असतं आणि आपण देखील त्या बळी गेलेल्या मुलींना व त्यांच्या कुटुंबियांना व्यापक दृष्टीने का होईना पण स्वीकारलं पाहिजे, कारण वेळ कधीही कुठेही कोणावरही येऊ शकते. आणि हो, आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीला व प्रत्येक मुलीला नियम व कायदे यांच्याबद्दल माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. आणि तुम्हीही हा चित्रपट तुमच्या घरातील प्रत्येक स्त्रीला व प्रत्येक मुलीला दाखवा. आणि मी जे काही सांगितलं ते जर तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि बघत रहा नंदिनीसोबत Marathi Review.